प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणाली पद्धतीने हिरवा झेंडा दाखवून पुणे- हुबळी वंदे भारत एक्स्प्रेस रेल्वेचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार मेधा कुलकर्णी, आमदार सुनील कांबळे, भीमराव तापकीर, माधुरी मिसाळ, विभागीय रेल्वे व्यवस्थापक इंदू दुबे, पुणे मनपा आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्यासह पुणे महानगरपालिकेतील अनेक माजी नगरसेवक, पदाधिकारी व पुणेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन ही भारताची शान असून विकसित देशातील प्रवाशांना ज्या प्रकारच्या प्रवासाच्या सुविधा मिळतात त्या सर्व सुविधा भारतीयांना या ट्रेनमधून मिळत आहेत, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यम प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले. केंद्रीय राज्यमंत्री श्री मोहोळ म्हणाले, देशामध्ये सोळा वंदे भारत ट्रेनचे लोकार्पण होत असताना महाराष्ट्रात तीन आणि पुण्यासाठी दोन ट्रेन सुरू होत असल्याची पुणे शहरासाठी आनंदाची बाब आहे. गेल्या दहा वर्षात रेल्वेच्या विकासासाठी तेवीस लाख चौसष्ट हजार कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. यामध्ये नवीन रेल्वे स्थानकांची कामे, अमृत योजना, आदर्श रेल्वे स्थानक आदी अनेक कामे सुरू असून जवळपास एक हजार चौसष्ट स्थानकांचा कायापालट त्यांच्या नवीनीकरणाच्या कामातून होत आहे, असेही ते म्हणाले.
सोळा वंदे मातरम ट्रेनचं लोकार्पण होत आहे आणि त्यामध्ये आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट, आपल्या राज्यातल्या तीन नवीन वंदे भारत ट्रेन सुरू होतात आणि पुणेकर म्हणून त्यात अजून आनंदाची गोष्ट की आपल्या पुण्यातून आज पुणे ते हुबळी या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि पुणे आणि महाराष्ट्र आणि कर्नाटकला जोडणाऱ्या या नवीन अत्याधुनिक अशा वंदे भारत ट्रेनचं उद्घाटन माननीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते थोड्याच वेळामध्ये होत आहे.
हुबळी पुणे अशी ट्रेन मी प्रामुख्याने सोलापूरहून त्याचा कार्यक्रम होईल आणि नागपूर सिकंदराबाद. महाराष्ट्रामध्ये रेल्वेचा इतिहास आपण जो पाहिला त्याच्यामध्ये केव्हा तरी दहा वर्षापूर्वी माननीय मोदीजी पंतप्रधान होण्यापूर्वी दरवर्षी रेल्वेचं बजेट डिक्लेअर झाल्यानंतर या देशामध्ये मेन बजेटच्या बरोबरीने रेल्वेचं बजेट घोषित होतं. त्या बजेट घोषित होण्याचं होताना आशेने आपण काही नवीन महाराष्ट्राला मिळालं का असं बघत होतो, परंतु नवीन ट्रेन नाही, जुन्या ट्रेन्स नवीन करून नाही, जसं मी वर्षानुवर्ष महालक्ष्मी एक्सप्रेसने प्रवास केला कोल्हापूर मुंबई, त्याचा एसी वन निम्मा एसी वन निम्मा एसी टू, आणि ती जुनी गाडी लहानपणापासून मी जी बघत होती, पण मोदीजींच्या काळामध्ये पूर्ण ट्रेन बदलून मिळाली. एसी वनचा अख्खा डबा मिळाला. असा एका बघून एक दरवर्षी सारखी नवीन नवीन काही भेट ही आपल्याला मिळते आहे.
पुणे कोल्हापुर पुणे और पुणे हुबली पुणे के बीच दो वंदे भारत ट्रेनों का संचालन शुरू होगा और एक गाड़ी नागपुर से सिकंदराबाद के बीच नागपुर से सिकंदराबाद के बीच प्रारंभ होगी। ये वंदे भारत ट्रेन मौजूदा यात्रा समय में अच्छी इससे गिरावट आएगी और यात्रा करने में लोगों को जो समय अधिक लगता था उस समय की बचत होगी, जिसमें पुणे से कोल्हापुर के बीच में ये समय एक घंटा चालीस मिनट कम होगा और पुणे से हुबली की यात्रा में दो घंटे पैंतीस मिनट के समय की बचत होगी। इन गाड़ियों में कुल पाँच सौ तीस सीटें हैं, जिसमें एग्जीक्यूटिव क्लास और एसी चेयर कार की सीटें उपलब्ध हैं और इन गाड़ियों का ठहराव मिरज, सांगली, किर्लोस्करवाड़ी, कराड़ और सतारा स्टेशनों पर पुणे मंडल में निर्धारित है। अतः आज के इस शुभ अवसर पर मैं पुनः आप सबों को हार्दिक बधाई और शुभेच्छा देती हूँ और उम्मीद करती हूँ कि इस गाड़ी का सफलतापूर्वक हमारे मंडल पे संचालन होगा। धन्यवाद।